आणि त्याच्यापूर्वी जरा तुम्हाला जर काही गायत्री मंत्राविषयी शंका असेल तर विचारा. मी पण जरा पाणी घेतो आहे. नाही हो, तुम्हाला जर काही गायत्री मंत्राविषयी विचारायचं असेल तर विचारा, नाही आपण पुढे जाऊ. पुढे जाऊया. बघा, एक एक क्रिया तुम्हाला शिकवली हा. वज्रासनात बसून काही क्रिया झाल्या, त्याच्यानंतर पद्मासनामध्ये बसून आपण कपालभाती, कपालभातीच्या नंतर उज्जाई, उज्जाईच्या नंतर ओंकार. घरी सुद्धा ह्याच क्रमाने आपल्या क्रिया व्हायला पाहिजे. या क्रमाला महत्व आहे. म्हणून टीव्ही बघून योग करू नका. टीव्हीवरती काय वाटेल ते सांगितलं जातं. पहिले सांगतात कपालभाती करा, मग ती झाली, मग सांगतात जरा मान हलवा, मग ती झाली, आता अनुलोम विलोम प्राणायाम करा, मग ते झाली, आता जरा पाय हलवा, मग सांगतात ओंकार करा. हा काही योग नाही, हा योगाचा तमाशा बनवला जातो. लक्षात ठेवा, या सगळ्या क्रियांना एक सिक्वेन्स आहे. वज्रासनामध्ये बसून पहिल्यांदा योग मुद्रा, नमन मुद्रा तुम्हाला करायला सांगितलं. ओटीपोटाचा भाग दाबला की शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. कोणत्याही व्यायाम करण्याच्या पूर्वी शरीर वॉर्मअप करायला सांगतात, गरम करायला सांगतात. का सांगतात? शरीर गरम केलं की नासिका मार्ग उघडतात आणि नासिका मार्ग उघडले की ऑक्सिजनचा इंटेक जो आहे तो वाढायला लागतो. व्यायाम करत असताना शरीराला जास्त प्रमाणात ऑक्सिजनची गरज असते, म्हणून कोणत्याही व्यायाम करण्याच्या पूर्वी शरीर वॉर्मअप करायला सांगतात. वज्रासनात बसून तुम्ही योग मुद्रा, नमन मुद्रा केल्या, ओटीपोटाचा भाग दाबला, शरीर गरम झालं, नासिका मार्ग उघडले. नासिका मार्ग उघडल्याच्या नंतर कपालभाती केली तर ती कपालभाती बरोबर होईल. आता नागपुरी चोकअप आहे आणि तुम्ही कपालभाती करताय, प्रेशर देऊन जोराजोरात श्वास करताय, तर डोकं दुखायला लागेल, पोटात दुखायला लागेल, भलतंच आणखी काहीतरी चालू होईल. वज्रासनात बसून योग मुद्रा, नमन मुद्रा केल्या, ओटीपोटाचा भाग दाबला, नासिका मार्ग उघडले. नासिका मार्ग उघडल्याच्या नंतर कपालभाती केली, कपालभाती बरोबर झाली. कपालभाती झाली, फुफ्फुसांची क्षमता वाढली. फुफ्फुसांची क्षमता वाढल्याच्या नंतर उज्जयीच्या क्रिया केल्या तर आणखीन गरम हवा शरीरामध्ये जाईल. जास्त प्रमाणात गरम हवा शरीरात गेली आणखीन तर कफाचं क्षालन होईल, कफ पातळ होईल. कफ पातळ झाल्यानंतर ओंकार केला तर त्याच्यात मजा येईल. नाही तिकडे कफ अडकलाय आणि तुम्ही ओंकार करताय, आवाज तुमचा वर खाली वर खाली होतोय, तुम्हालाच मजा येणार नाही, इरिटेशन व्हायला लागेल तुम्हाला. या सगळ्या क्रियांना हा जो क्रम आहे तो क्रम घरी आपण फॉलो करावा. त्या क्रमानेच या सगळ्या क्रिया आपल्या व्हायला पाहिजे. ओंकारामध्ये आपल्याला सांगितलं होतं सलग तीन वेळेला ओंकार करायचा, त्याच्यानंतर दोन मिनिटाचं ध्यान आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन वेळेला ओंकार करायचा. एकंदर पाच वेळेला आपल्याला ओंकार करायला सांगितलं. जसा गायत्रीचा जप सगळ्यांनी एकत्र बसून आपण केला, तशी ओंकाराची क्रिया सुद्धा सगळ्या सगळेजण आपण परत एकदा एकत्र बसून करून घेऊया.
एक मिनिट, हे करण्यापूर्वी एक दोन गोष्टी थोड्याशा या ओंकाराबद्दल आपण आणखीन आधी ऐकून घेऊया. मगाशी गायत्रीचा जप केल्याच्या नंतर सगळ्यांनी ओंकार केला, पण जरा त्याच्यात मजा आली नाही. तुम्हाला मी सगळ्यांना डोळे बंद करायला सांगितले होते, पण मी मध्ये डोळे उघडून बघत होतो कोण कोण काय काय करते. कोणाकोणाचा शेवटपर्यंत ओ चाललेला होता. ओचं उच्चारण इतकं दीर्घ करायचं नाही. एक श्वास भरला तर फक्त पाच सहा सेकंद पर्यंत ओचं उच्चारण करा. त्याच्यानंतर एक दोन सेकंदात ओठ मिटून घ्या आणि मकाराचं उच्चारण दीर्घ करा. मकाराचं उच्चारण जितकं दीर्घ करा तितका ओंकाराचा जास्त फायदा आपल्याला मिळणार. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी आहे, ओंकार करत असताना आवाज चोरू नका. बऱ्याचशा मंडळींच्या बाबतीत असं होतं, इथे जेव्हा ओंकार करतो आपण तेव्हा चांगला ओंकार करतो, कारण सगळेच करत असतात. पण घरी जेव्हा ओंकार करतो तेव्हा आपणच आपल्या मनाशी असा विचार करायला सुरुवात करतो की घरातले काय म्हणतील, बाजूचे काय म्हणतील, हा काय बोंब मारतोय, म्हणून आपण आवाज चोरतो आणि दबलेल्या आवाजात हळूहळू ओंकार करतो. ते दबलेल्या आवाजात ओंकार करा तर याची मजा येणार नाही. याचा अर्थ असा पण नाही की मोठ्याने ओरडा, ओरडायचं सुद्धा नाही. आपला जितका आवाज आहे खुल्या आवाजामध्ये ओंकार व्हायला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे, घरी ओंकार करताना तुम्ही तुमच्या आवाजात करा. पण इथे जेव्हा पाच पंचवीस लोक एकत्र बसून ओंकार करतायत तेव्हा जरा आजूबाजूच्या लोकांचा थोडासा कानोसा घ्या. सगळ्यांचा आवाज खालचा आहे, माझा मोठ्याने आवाज येतोय तर मला माझा आवाज थोडा खाली आणला पाहिजे. आजूबाजूच्यांचा छान आवाज आहे आणि माझा काहीतरी वेगळा दबलेला सूर लागलाय तर मला माझा आवाज थोडा वर आणला पाहिजे. आपण म्हणतो आवाजाची पट्टी. एकाच स्वरामध्ये ओंकार झाला तर ह्या ओंकाराची खूप मजा येते. हा ओंकार कसा करायचा तो एक दोन वेळेला मी तुम्हाला करून दाखवतो, मग सगळेजण मिळून आपण ओंकार करू. पहिल्यांदा सगळा श्वास सोडायचा, मग उज्जयीचं सूक्ष्म घर्षण करत पूर्ण श्वास भरून घ्यायचा. श्वास भरल्याच्या नंतर ओ ने सुरुवात करायची, पाच सहा सेकंद ओ, त्याच्यानंतर एक दोन सेकंदामध्ये ओठ बंद करून मकाराचं उच्चारण आपल्याला दीर्घ करायचं. बघा ओंकार कसा करायचा. ओ असा सलग तीन वेळेला ओंकार करायचा, मध्ये दोन मिनिटाचं ध्यान आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन वेळेला ओंकार करायचा. मधल्या दोन मिनिटात काय ध्यान करायचंय हे मी तुम्हाला त्याच वेळेला सांगतो जेव्हा आपण ध्यान करत असू. आता जरा परत पाठीचा कणा ताठ घेऊन डोळे बंद करून बसा. पाठीचा कणा ताठ राहू द्या, डोळे बंद करून घ्या. पुन्हा तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला मी डोळे उघडायला सांगत नाही तोपर्यंत आपले डोळे आता बंद राहतील. सावधान. रेचक श्वास सोडा, भरा श्वास, भरा, पूरक, भरा, शांत. आपले डोळे बंद राहतील. आपलं आंतरिक लक्ष आता छातीच्या मध्यावर केंद्रित करा. छातीच्या मध्यावर अंगठ्याच्या आकाराची ज्योत तेवते आहे आणि आपण ती ज्योत पाहतो आहोत अशी कल्पना करा.
डोळ्यापुढे दिसणारी वेगवेगळी दृश्य बाजूला सारून द्या. दोन मिनिटाकरता मनाशी संकल्प करा. मनात इतर कोणतेही विचार येऊ देऊ नका. केवळ अंगुष्ठ मात्र ज्योती स्वरूप, तिच्यामध्ये पूर्णपणे विलीन होऊन जाण्याचा प्रयत्न करा. केलेल्या ओंकाराचा नाद पुन्हा पुन्हा होत राहिलाय आणि आपण तो ऐकतो आहोत अशी कल्पना करा. नादाच्या सहाय्याने विखुरलेले आपले विचार हळूहळू एकत्रित येतील. वाऱ्याप्रमाणे चंचल झालेले आपले श्वास प्रश्वास हळूहळू मंदावत जातील. मन शांत होईल, बुद्धी स्थिर होईल, चढलेलं आपलं प्रेशर खाली येईल. केवळ अंगुष्ठ मात्र ज्योती स्वरूप, तिच्यामध्येच पूर्णपणे विलीन होऊन जाण्याचा प्रयत्न करा. ईश्वराचं स्वरूप प्रकाशमय आहे. प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे लोक वेगवेगळ्या स्वरूपात त्याला छातीच्या मध्यावर पाहतात. त्याचंच प्रतीक म्हणून केवळ अंगुष्ठ मात्र ज्योती स्वरूपात पूर्णपणे विलीन होऊन जाण्याचा प्रयत्न करा. सावधान. पुन्हा दोन वेळेला ओंकार होईल. रेचक, पूरक. भरा. दोन्ही हातांचं घर्षण करा. डोळ्यावरून चेहऱ्यावरून हात फिरवा. डोळे उघडून आरामात बसा.